Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
गलथानपणामुळे महापालिकेला सोसावा लागणार 3.5 कोटींचा भुर्दंड.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेने इंदिरा गांधी क्रिकेट स्टेडियमसह व्हॉलीबॉल मैदान, खो खो मैदान, पार्क स्टेडियममधील जिम तसेच जलतरण तलाव Maharashtra क्रिकेट असोसिएशनला वार्षिक 1 लाख रुपयाच्या भाडेतत्वावर 29 वर्षांसाठी दिला आहे. 500 रुपयांच्या बॉन्डवर Solapur महापालिका आणि MaharashtraCricketAssociation यांच्यात 4 सप्टेंबर 2025 रोजी नोटरीद्वारे करार करण्यात आला. खरेदी खत, नोटरी, भाडेपट्टी करार यापैकी काहीही केले तरी त्या जागेच्या मूल्यांकनानुसार मुद्रांक अधिनियमानुसार मूळ जागा मालक किंवा घेणाऱ्या व्यक्तींनी MudrankShulk भरणे गरजेचे आहे. मात्र मनपा प्रशासनातील भूमी मालमत्ता विभागाच्या अतिहुशार अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले. आमदार RohitPawar यांच्या राजकीय दबावापोटी हे करारपत्र करण्यात आले. मात्र महापालिका आणि MaharashtraCricketAssociation या दोघांपैकी कोणीही MudrankShulk भरले नाही. याबाबत मुद्रांक अधिकारी बनसोडे यांनी महापालिकेला खुलासा देखील मागवला आहे.
त्या करारपत्र आल्याशिवाय आम्ही पुढील कारवाई करणार.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने MudrankShulk माफीचा विषय शासन दरबारी पाठवले असल्याचे सांगितले. मात्र तत्पूर्वीच हा करार कसा केला हे संशयास्पद आहे. या जागेची मालकी महापालिकेची आहे. त्यामुळे जर MCAने MudrankShulk भरण्यास नकार दिला तर 3.5 कोटी रुपयांची मुद्रांक शुल्काची रक्कम महापालिकेला भरावी लागणार. ही मुद्रांक शुल्काची रक्कम न भरल्यास करार रद्द करू असे आयुक्त सचिन ओंबासे सांगत आहे.
जर आपण विहित वेळेमध्ये जर जे नोंदणीकृत करारनामा आहे तो जर आपण पूर्ण केला नाही तर आम्ही तो करार रद्द करू.
मात्र सध्या हा करार अस्तित्वात आहे. त्यामुळे करार रद्द जरी करायचा असला तरीही 3.5 कोटी रुपयांचा MudrankShulk भरावाच लागणार आहे. त्यामुळे पुण्यातील पार्थ पवार यांची अमेडिया कंपनी ज्याप्रमाणे 21 कोटी रुपयांचा MudrankShulk भरण्यासाठी टाळाटाळ करत आहे, तोच कित्ता आता आमदार RohitPawar यांच्या नेतृत्वाखाली MaharashtraCricketAssociation Solapur आत गिरवण्याचा प्रयत्न करत आहे. MudrankShulk कोणी भरावा याबाबत करारपत्रात काहीच उल्लेख नाही. त्यामुळे याचा नाहक भुर्दंड Solapur महापालिकेला बसणार हे नक्की. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं निधन. लातूरमध्ये घेतला अखेरचा श्वास. शनिवार दिनांक 13 डिसेंबर बोरवटी गावात त्यांच्यावर 11 वाजता करण्यात येणार अंत्यसंस्कार. Solapur शहरातील अवंतीनगर येथील रेल्वे ब्रिजच्या खालून वाहतूक झाली सुरू. आता CNS hospital, Avantinagar, Chhatrapati Sambhaji Maharaj चौक हा रस्ता वाहतुकीसाठी झाला सोयीचा. Solapur आतील दमाणीनगर येथील 103 वर्ष जुना झालेला रेल्वे ब्रिज रविवारी तोडण्यासाठी आले 200 टन वजनाचे क्रेन. इतर कामांनाही गती.
होटगी रोडवरील होटगी तलावाशेजारील जलसंपदा विभागाच्या असलेल्या 50 एकर जागेवर Solapur चा IT park शासनानं केला मंजूर. यासाठी 40 कोटी रुपये झाले मंजूर. आता MIDC या ठिकाणी बांधणार 60 मीटर उंचीच्या इमारती. Solapur आतील खमितकर अपार्टमेंट शेजारील अतिक्रमणे काढलेल्या ठिकाणचा अजोला उचलण्याचे काम महापालिकेकडून सुरू.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क 7447745500 आणि 7447745501.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur शहरातील अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजच्या पलीकडे धुम्मा यांची जागा ताब्यात न मिळाल्यामुळे 100 मीटर एकेरीच रस्ता. Solapur ते मुंबई विमानसेवा देणारी स्टार एअर कंपनी आता मुंबई, Solapur, हैदराबाद तसेच तिरुपतीसाठी विमानसेवा सुरू करण्याच्या प्रयत्नात. ऊस दरासाठी Solapur आतील सिद्धेश्वर कारखान्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शुक्रवारी केले आंदोलन.
उसाला पहिली उचल 3400 रुपये मिळालीच पाहिजे. अरे कोण म्हणतोय देत नाही?
Solapur आतील शिवस्मारक सभागृहात आज 4:15 वाजता रुग्णसेवा करणाऱ्या परिचारकांचा करुणाशील पुरस्कार देऊन केला जाणार सन्मान. थंडीने Maharashtra गारठला. धुळे अहिल्यानगर येथील तापमान 6 अंशांच्या आसपास, पुण्याचे तापमान 8 अंशांच्या जवळ. थंडीमुळे Solapur चे रस्ते सकाळी 7 वाजेपर्यंत असतात सामसूम. मोहोळ तालुक्यातील बेगमपूरचे नाव बदलून ते घोडेश्वर करण्याची आमदार सुभाष देशमुख यांनी महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्याकडे केली मागणी. जगातील 30 ग्रीन विमानतळामध्ये मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाचा झाला समावेश. राजधानी दिल्लीत जिल्ह्यांची संख्या वाढवली, 11 ऐवजी आता 13 जिल्हे असणार. दिल्लीत रेखा गुप्ता सरकारचा मोठा निर्णय.
कोविडच्या काळात कर्तव्य बजावताना मृत्यू झालेल्या देशातील सर्व डॉक्टर्सच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांची मदत निधी देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला आदेश.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
राज्यातील सोयाबीन कापूस खरेदी केंद्राशी संबंधित अडचणी आणि तक्रारींवर तोडगा काढला जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत ग्वाही. इंडिगोने प्रवाशांसाठी 10,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची केली घोषणा. व्हाउचरच्या स्वरूपात ग्राहकांना मिळणार नुकसान भरपाई. अमेडिया कंपनीला दणका, 22 कोटी भरण्याचे आदेश. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी सहजिल्हा निबंध कार्यालयाचा आदेश. Maharashtra त सशक्त लोकानियुक्त विधेयकाची अंमलबजावणी करावी, अन्यथा 30 जानेवारीपासून पुन्हा रावळगण सिद्धी, तालुका पारनेर येथे उपोषण करण्याचा इशारा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी काल दिला. कोल्हापुरी पादत्राणांचा वारसा जगभर पोहोचवण्यासाठी जागतिक ब्रँड प्राडा, लिडकॉम, चर्मकार विकास महामंडळ आणि लिडकार यांच्यात सामंजस्य करार. यामुळे कारागिरांच्या कलेची जागतिक ओळख आणखी दृढ होणार.
Kia, movement that inspires.
Pune महानगर क्षेत्रासाठी 32,000 कोटींचा निधी मुख्यमंत्र्यांकडून मंजूर. शहर विकास आराखडा तयार करण्यासाठी सूचना. 220 प्रकल्पांतर्गत विविध विकास कामे केली जाणार. कोणार्क ओडिसामध्ये सूर्यमंदिराच्या गृहगर्भातील वाळू 120 वर्षांनी काढणार. यासाठी ऐतिहासिक प्रक्रिया सुरू. सुरक्षेसाठी ब्रिटिश काळात केला होता उपाय. पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून काम सुरू.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या सागरा प्राण तळमळला या अजरामर गीताला 115हून अधिक वर्ष पूर्ण झाली असून या ऐतिहासिक क्षणाचे औचित्य साधून आज सावरकरांच्या पुतळ्याचे अनावरण गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत अंदमानात होणार. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड जिल्हा व विशेष सत्र न्यायालयात आज सुनावणी. आज आरोपी निश्चित होण्याची शक्यता. 15 फेब्रुवारी रोजी कोलंबोमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात होणार सामना.
येस news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.